उपोषण सुरू झाल्यापासून शासन थोडं एसटीचं प्रमाणपत्र कसं देता येईल त्याच्या विचाराधीन होतं आणि आजही आहे. महाराष्ट्रामधला धनगर समाज रस्त्यावरती उतरलाय हे शासनाच्या लक्षात आलं. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. लोकसभेमध्ये ज्यांचं सरकार आता या राज्यामध्ये आहे त्यांना लोकसभेला अपयश आलेलं आहे आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आता काय करावं लागेल तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला एसटीचं प्रमाणपत्र दिल्याशिवाय हा समाज आपल्या सोबत राहणार नाही हे शासनाच्या लक्षात आलंय. आणि म्हणूनच की काय एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या हालचाली शासन स्तरावरती सुरू झालेल्या आहेत. म्हणून समग्र महाराष्ट्रात या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. काल लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या सन्माननीय आमदाराच्या घरी जाऊन आपल्या धनगर समाजाचे नेते यांनी त्यांचा आपल्या आरक्षणाच्या अंमलबजावणीला पाठिंबा असल्याचं पत्र घेतलेलं आहे. त्याबद्दल त्यांना आपण धन्यवाद देणार आहोत आणि दिले. परंतु आमचं असंही म्हणणं आहे, अरे मराठा समाजाच्या आंदोलनाला तुम्ही स्वतःहून आमदारवाडी सराटीला गेलात. धनगर समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पेटलंय. तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचा धनगर समाज रस्त्यावरती उतरलाय. एकही मराठा समाजाचा आमदार आणि खासदार या आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ इच्छित नाही. आणि आम्हाला पत्र देत आहे शिफारशीचं, तुमच्या शिफारशीवर किंवा तुमच्या शिफारशीच्या पत्रावरती महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळणार नाही, तरी सुद्धा आम्ही तुमचं स्वागत केले, सन्मान केलाय. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत. माझी तमाम धनगर बांधवांना विनंती आहे, एसटीचं प्रमाणपत्र येणाऱ्या 15 दिवसात महिन्यामध्ये मिळणार आहे का नाही माहित नाही. शासनानं 15 दिवसाचा कालावधी मागितलाय. खिल्लारी कुटुंबाचं जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी 8 दिवसाची वेळ या महाराष्ट्र शासनानं मागितली आहे. या ठिकाणी शिंदे समितीनं 2 राज्याचा अहवाल घेऊन, माहिती घेऊन तो अहवाल शासनाकडे सादर करावा याच्यासाठी 15 दिवसाचा कालावधी महाराष्ट्र शासनानं दिलेला आहे. तात्पर्य असं आहे, या महाराष्ट्राचं सरकार म्हणतं की 15 दिवसामध्ये धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात आम्ही काहीतरी निर्णय घेऊ, ठोस असं तुम्हाला कळवू, त्याची आम्ही वाट बघतोय.
येणाऱ्या 15-20 दिवसाच्या काळामध्ये जर आमच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली, आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र जर नाही मिळालं तर पुढच्या काळामध्ये काय करायचं हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. आम्ही फक्त इथल्या पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अगदी आमचे
कृपया की गोंधळ करू नका.
आंदोलन आम्ही अधिक वेळ करणार नाही, परंतु जेवढा वेळ आम्ही आंदोलन करणार आहोत तेवढा वेळ आम्हाला प्रशासनानं सहकार्य करावं अशी त्यांना विनंती आहे. बांधवांनो, झालं हो सर, सांगतो ना सर त्यांना, सांगतो त्यांना, थोडा वेळ राहिला, थोडा वेळ राहिला सर, फक्त थांबा. झालं. या ठिकाणी आज एक धनगर समाज बांधवांना विनंती करतो, कोणीही तक्रारी करू नका, थोडस इकडे या, मधल्या मधल्या बाजूला या, तक्रारी करू नका. आपण ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. बांधवांनो, 15 दिवसाच्या नंतर जर आपल्याला आरक्षणाची अंमलबजावणी नाही झाली, एसटीचं प्रमाणपत्र जर नाही मिळालं तर काय करावं लागेल याचाही निर्णय आपल्याला घेण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या 1-1.5-2 महिन्याच्या कालावधीमध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीला याच्यासाठी सामोरं जावं लागणार आहे. सरकार आपण रस्त्यावरती उतरून आपण आंदोलन करून आपल्याला एसटीचं आरक्षण देत नाही, एसटीचं प्रमाणपत्र देत नाही, हे जर आपल्या लक्षात आलं आणि हे जर शासनानं दाखवून दिलं पुढच्या काळामध्ये 1-2 महिन्याच्या काळात, तर आपल्याला सरकारमध्ये गेल्याशिवाय प्रत्येक विधानसभेचा आमदार जर आपला विधानसभेमध्ये गेला तरच आपण आपलं आरक्षण त्या ठिकाणी खेचून घेऊ शकतो. एवढ्यासाठी आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणाने आपल्याला पावलं टाकावं लागणार आहे, त्या दृष्टीने आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जिल्हाभरामधल्या ज्या आपल्या 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये इथला सबंध ओबीसी समाज, दलित समाज, भटका समाज, मागासवर्गीय समाज, अल्पसंख्याक समाज या ठिकाणी आपल्याला एकत्र करावा लागणार आहे. ते आपल्या सोबत आज यायला तयार आहेत. आणि मग हा सगळा समाज जर आपल्या सोबत आला, आम्ही अहमदपूरला प्रयोग केला, 15 ते 20 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये ओबीसी समाज बांधवाचा मेळावा यशस्वी झाला. त्या ठिकाणी सगळे दलित बांधव आमचे आलेले होते, त्या ठिकाणी आमचे अल्पसंख्याक बांधव आलेले होते. आणि म्हणून या सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन आपल्याला विधानसभेमध्ये आपल्याला जावं लागणार आहे, विधानसभेमध्ये आपल्याला निवडून यावं लागणार आहे.
आंदोलन एवढ्यावरती थांबून जमणार नाही. आपण या ठिकाणाहून ज्यावेळेस आपल्या तालुक्याला जाल, आपापल्या मतदारसंघामध्ये जाल, त्या दिवशी तुम्हाला त्या तालुक्याच्या मतदारसंघाची, त्या विधानसभा मतदारसंघाची तुम्हाला मशाल म्हणून काम करावं लागणार आहे. तिथला मायकर ओबीसी आहे, लहान सुतार, चमार, कुंभार, ढोर, वडार हे सगळे बारके बारके समाज आपल्या सोबत घेऊन आपल्याला विधानसभेवरती चाल करावी लागणार आहे. एक उमेदवार निवडा, सगळे ओबीसी एकत्र बसा, सगळे दलित बांधवांना सोबत घ्या, अल्पसंख्याकांना सोबत घ्या, भटक्या विमुक्तांना सोबत घ्या, सगळेजण एकत्रितपणे त्या ठिकाणी बसा आणि एक ओबीसीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडा. आपला उमेदवार कोणत्याही विधानसभेला अगदी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. सगळ्या ओबीसी घटकामध्ये धनगर समाजाचा मोठा भाऊ आहे. सगळ्यात जास्त ओबीसी घटकामध्ये धनगर समाजाची संख्या आहे. प्रत्येक विधानसभेमध्ये निर्णायक मत असलेला धनगर समाज या विधानसभेला समोर आला पाहिजे आणि विधानसभेला समोर येऊन प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं राजकीय निर्णय सुद्धा पुढच्या काळामध्ये धनगर समाजानं घेतले पाहिजेत आणि त्या दृष्टीनं निर्णय केला पाहिजे. बांधवांनो, मी आधी बोलत नाही, वेळ खूप झाला, एवढं सांगू इच्छितो. आता मी उपोषण करता बांधवांना दोघांना, गोयकर साहेबांना आणि हजारे साहेबांना बोललो, बाबा उपोषण तुमची प्रकृती खालावली, उपोषण थोडंसं आपण स्थगित करूयात विनंती केली, त्या ऐकायला तयार नाहीत. खिलारे कुटुंबाचं जे जातीचं प्रमाणपत्र आहे ते रद्द झाल्याशिवाय आणि धनगर समाजाला एसटीचा दाखला मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण माघार घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. गोयकर साहेबाचं लेकरू बाजूला बसले, त्यांची पत्नी बाजूला बसले. खरं तर बांधवांनो, लातूर जिल्ह्यातला सगळा धनगर समाज या सगळ्या दोन्ही मल्हार होते, पंढरपूरचे मल्हार होते, यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. रस्त्यावरती त्या बाबतीत उतरलाय आणि आपल्याला फक्त आता महिनाभराचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. जे काय होईल, जे काय शासन निर्णय घेईल ते या महिनाभरामध्येच निर्णय घेईल. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत. आम्हाला कधी कधी असंही वाटायला लागले शासनाचं खरंही असू शकतंय. विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून इथल्या धनगरांना एसटीचं प्रमाणपत्र जर दिलं, सबंध धनगर समाज महाराष्ट्रातला यांच्या सोबत राहिल्याशिवाय राहणार नाही. याला मदत करेल. परंतु विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी लक्ष्मण हाके सर महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं वातावरण, ओबीसीचं वारं निर्माण करत आहेत आणि त्याला गालबोट लावण्यासाठी तुम्ही जर धनगर समाजाला एसटीच्या प्रमाणपत्राची अपेक्षा दाखवून जर तुम्ही महिना दोन महिन्याचा कालावधी जर या ठिकाणी घालवणार असाल तर याचे परिणाम शासनाला फार मोठे व्हावे लागतील.
हेही आपण काळजीपूर्वक लक्ष केलं पाहिजे. या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये ओबीसीचं वातावरण निर्माण होत आहे आणि मग एसटीचं प्रमाणपत्र आम्ही तुम्हाला देणार म्हणून तुम्ही जर वातावरण निर्माण करणार असाल आणि पुढच्या काळामध्ये जर आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र देणार नसाल तर विधानसभेमध्ये याचे फार वाईट परिणाम होतील. प्रत्येक विधानसभेची निवडणुकीतला ओबीसी धनगर बांधव पुढाकार घेऊन, ओबीसीला सोबत घेऊन, भटक्या विमुक्ताला सोबत घेऊन, इथल्या दलितांना सोबत घेऊन, इथल्या अल्पसंख्याकांना सोबत घेऊन प्रत्येक विधानसभेची निवडणूक लढवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी आपल्याला नमूद करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद वकील साहेब. समाज बांधवांनो.